नमस्कार. सध्या महाराष्ट्रात गाजत असलेला विषय म्हणजे hotelbhagyashri या हॉटेल मालकाने घेतलेल्या Fortuner गाडीचा. हा विषय सध्या महाराष्ट्रात तुफान गाजत असून या हॉटेल मालकाला ट्रोल केले जात आहे. यामागील विषय नेमका काय आहे हे बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. महाराष्ट्रात सध्या एकाच गोष्टीचा विषय गाजत आहे, तो म्हणजे hotelbhagyashri. या हॉटेलच्या मालकाने अगदी 6-7 महिन्यातच हॉटेल चालवून त्यातील नफ्यातून चक्क Fortuner गाडी घेतली. आता ही कार नाही म्हटलं तर 40 ते 50 लाखाला आरामात असू शकते. आणि विशेष म्हणजे ही कार त्याने त्याच्या बायकोसाठी गिफ्ट म्हणून दिली आहे. खरं तर हे पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला, कारण एवढ्या कमी वेळात एवढं मोठं यश या व्यक्तीने कसं काय संपादन केलं, त्याचं उत्तर या viralvideo मध्ये तुम्ही पाहू शकता.
आपल्या hotelbhagyashriला खास आमचे मोठे भाऊ खास पुण्यावरून आले जेवायला, दुसरी बारी जेवायला यायची. क्वालिटी, क्वांटिटी आणि जेवण किती भारी आहे विचारा भाई याला आमच्या.
एक नंबर जेवण आहे. पाठीमागच्या 15 दिवसापूर्वी आलतो मी जेवण करायला. आत्ता परत 15 दिवसानंतर आलो. आम्ही इथं मटण भाकरी खायला येतो, आम्ही इथं भात खायला येत नाही. सगळ्यात बेस्ट जेवण आहे. मी अख्ख्या महाराष्ट्रात मध्ये फिरतो, आजूबाजूच्या हॉटेलला बी जेवलो मी. इतकं मस्त जेवण आहे की परत परत तुम्ही या ठिकाणी आला पाहिजे. आणि इथली टेस्ट ही त्या माणसाला कळल जो मटण खायला येतोय. दालचा खाणारासाठी ही टेस्ट कळणार नाही. सोलापूरचं कोणतं टाकाले जे दालचा खातोय रोज, ते रेशनचा भात आहे, हे भात आहे, अरे तुला काय कळणार आहे येड्या? इथं त्याला खाणारी माणसं लागते. आमच्या तब्येतीवरनं बघ आम्ही खाते किती खातोय ते. तू आलाय टू व्हीलरवर, अरे येड्यानं बिचाऱ्यानं कष्ट करून 55-60 लाख रुपयाची Fortuner घेतली. तुला काय टेस्ट करणार आहे आणि तू काय बोलणार आहे? ट्रोल करून काय फायदा होत नसतो. उलट ह्याला सपोर्ट करा, सगळ्यात मस्त जेवण आहे.
hotelbhagyashri नाद करतो का जेवायच लागते hotelbhagyashri.